चला आता गणपती बाप्पा हाणल्यानी या. येता येता. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बाजूला हो, बाजूला हो. रुच्या बाजूला हो. मोरया मोरया.
आता आवाज भुकेला असती काय त्या का वडे खाव होता मंदार करता मोरया मोरया तरी गप होता.
दमला येऊन झोप बसला. गणपतीचा जय जयकार. किचन मध्ये इल्लेले असं आणि हय जेवणाची तयारी चालू असा आणि काही कारणामुळे आमच्या मोठ्या माणसांनी ब्रेक घेतल्यानी या जेवण करण्यापासून आणि लहान मुलांनी म्हणजे माझ्या बहिणींनी पुतेनी ताबो घेतल्यान असा जेवणाचो. तर या लहान मुलांमध्ये सगळ्यात जाणता लेकरू ह्या असा आणि ह्याच्या अध्यक्षतेखाली आज आमच्या गणपतीचो नैवेद्य प्रसाद होतलो हा. ह्या जान्हवी कडे आई आणि मोठी काकी. मी तुमका मगाशी बोललोय की आमच्याकडे दोन जेवणां होतली असत. तर याक जेवण जो आपला गणपतीचा नैवेद्य दाखोवचा असा त्या जेवण करूचो मेन माणूस म्हणजे आमचा जानू. तर जानू, काय काय मेनू बनवतलस? म्हणजे तू आणि तुझी टीम काय काय मेनू बनवतलास?
डाळ, गोडी डाळ, भात, कोबीची भाजी, हिरव्या वाटाण्याची उसळ आणि काळ्या वाटाण्याचा सांबार.
मोदक.
आणि मोदक.
तांबील.
आळवाचे गाठये.
आणि
बस समाप्त.
एवढा. अच्छा, अशा प्रकारे गणपतीचो नैवेद्य बनवतली असत दुर्वा, भार्गवी, शमिका आणि जान्हवी आणि ही टीम असा. आणि माझे काकी, माझे तांदूळ तुमच्याकडे घालू नको, माका ह्यांच्या हातचा जेवचा, बहिणींच्या हातचा माझ्या. तुमच्याकडे माझे तांदूळ घालू नको. ओके. तर अशा प्रकारे मी ह्यांच्याकडे जेवतोय, ह्या पार्टीकडे 7 दिवस नाही, मी रात्रीचो जेवतोय का दुपारी जेवलोय तर विषय संपलो ना. कायच म्हणजे चाय चाय नाही बनवची ती.
हे जे मी पदार्थ आम्ही बनवतो.
जेवण ना अजिबात द्यायचं नाही, चव होई.
अजिबात ना. अजी नकोच, तुमच्या हातचा खाऊन खाऊन कंटाळलोय. वर्षानुवर्ष तुमच्या हातचाच खात.
बघतोय मग आता पंक्तीत बसलोय.
हा, मोदकाचा पीठ काय करतास या?
भागवलं. तो गुलाबी पडतो खिडकी.
आणि हय वहिनी मोदकाचा पीठ भागवतात. झाला पण मी येईपर्यंत.
आम्ही त्याला म्हणतो, लहान थांबली तरी तो शेत बीत होतात का?
पेढी
तू वरती धर.
ताक वाजायचा.
तसंच धरून ठेव. पुढे पाय ठेवू नको. तर खाली ठेव आता डायरेक्ट. मग तर पुसून घ्यायचं. हा, तू बस, खालीच बस तू, सांग मी देतो.
घोटी बिटी काढला भाऊ, बस घोटी बिटी काढली.
तर आमचो गणपती पूजूसाठी सुभाष काका इल्लले असत. आमका अडचण असल्यामुळे काका इले असत गणपती पूजूक.
गज वक्र ते पाचवे लंबोदर, सहावे विकट नाम, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्ण, नववे श्री बालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे गणपती, 12वे श्री गजानन देव नावे. अशी 12 तीन संध्या म्हणे नर, विघ्न भीती नसे त्याला, प्रभो तू सर्व सिद्धी दे. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. जपता संकटी स्तोत्रता मासाचे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदानी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र श्रीधरानी. मराठीत पठणे अनुवादले श्री गजाननार्पण. शंभू भवतु, शंभू भवतु. ओम गणनायका गजमुखाय गौरीनंदनाय नमः. गौरीपुत्रा विनायका विघ्नेश्वराय. ओम गजवदना गणनायक
या ठिकाणी बघू शकतास मोदक बनवता असत. गणपतीक लागणारे मोदक. फक्त 21च बनवतालास? मी या 24.
हे बघा, चांगले बनवलेले असत तसे. पोरग्यांच्या हातीमध्ये कला आहे. मोदक बनवी होती आणि आता तू बाजू गो, तू ह्यांच्यात नाही. <laughs> थंय मोदक बनवी होती, ते देवाचे मोदक असत आणि घरात लागणारे मोदक हय बनवतात.
कंपनी.
ही कंपनी दुसरी हा. ही कंपनी दुसरी हा आणि ती कंपनी दुसरी हा. ह्या कंपनीचो हेड कोणा माहिती नाही, पण त्या कंपनीचो हेड ह्यो बघा फिरता. ए हय बघ, ए ए जानू, ह्यो त्या कंपनीचो हेड हय हा.
कोणती घालता तो हे.
लाईट गेली. कोणी घातल्या ना हातच्या? ह्या कंपनीचो हेड हय हा.
अनिता, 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 अनिता घातली. आम्ही आपली तयारी करून दिली.
नाही नाही नाही, मोठी काकी आहे रे.
नाही बाबा.
काय तर
हेड दे.
हे बघा.
त्या कंपनीचं हेड जानू आणि ह्या सांगतो.
मोदक. एक एक सांगा आमका काय, आमका नावा येत.
सुंदर.
मोदक,
दे.
नेवरी आणि ह्या काय?
बिरडा, बिरडी, बिरडा.
बेर्डी.
ती आज नाही करायची थोडी. ते अगं ते कुस्करलं ना.
ते शॉर्टकट.
शेवटच्या दिवशी करायची.
तर आता आपण जाऊया बाहेर.
कुस्करला ना. पातळ होता.
आता आमच्या गणपतीची पहिली आरती आणि आरती करूसाठी सगळेजण एकत्र जमले आहेत. हे लपतात, हे बघा.
नारायणामी समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं माधवं गोपिकावल्लभं जानकी.
मंगलमूर्ती.
आरती वगैरे झाली, आता आम्ही जेवूक बसतो. घरातले सगळे एकत्र.
गणपतीची वाडी.
मी बसतले. तर मी ना मग असे मोठेपणा सांगी होतंय, माझ्या बहिणी जा काय जेवण करत आम्ही खातल. त्यांनी मोदक केले नाही, अख्ख्या पीठ पीठ अशी सारखं उकडाकच नाही होत. कसो मिळालो? कच्चो. आपण तर या बाजूकच काढून ठेवले ना. हे बघा, हे यांचे टीमचे मेंबर, मेन माणूस.
यांना कोणा भांडा दिला नव्हता, चुकीचं होतं, भांडा चुकीचं होतं.
काय मेलं नु कारण सांगता?
अरे बरोबर, भांडा चुकीचं होतं.
आता माका ती मोदक देऊची ना. हो, माका तुमचे मोदक देवा ना. हे उकाडलं की नाही? दोन मोदक फक्त वहिनी, दोन मोदक फक्त. पिवळे देवा, पांढरे हेच असतले नाही तर.
बोलणार. लय मोठो किल्लेस झालो, लय मोठो. त्यांनी ना जेवण बनवलं नाही ना, त्यांच्या जेवणात मी नाव ठेवलं तर त्याच्यावरती माका ही धमकी देतं. ही त्यांची गँग असा, भार्गवी, दुर्वा, शमिका आणि जानू.
अजून पण असं मेंबर फक्त ते स्वतःच्या घराकडे.
तर त्याच्यावरती माका धमकी देतात. बघू, धमकी स्वीकारलं.
स्वीकार नाही, तुझ्या बायको भारी पडते.
खंबीरपणे, ऐक ऐक, खंबीरपणे पाठीमागे उभा राहणार.
उभं राहू फक्त तू. आम्ही
ह्यो प्रश्न महत्वाचा, कोणाच्या? तर आम्ही तेव्हा बघीन.
ए, पण बायकोच असतो, बायकोचं बैल बनवत होते का?
का?
तू असं, तू हौशी याची काळजी आमका. एवढं वर्ष आम्ही इतका तरी
हे ते मोदक असत ज्या मोदकावर या सगळा घडला.
मोदक चांगले झाले, समजलं ना? तुझ्या बायको तेवढा तरी येतं काय बघ आधी.
येता, सगळा येता.
आकार काढला नाही ना नीट, मग बघतो आम्ही.
आकारव येता, आकारव येता. ए ऐक ऐक, आकारव येता आणि उकारव येता.
बघू ना, किती दिवे लावतात ते.
साच्याने हातीन बनवता.
बघू नये.
हा.
असं तरी काय आधी.
हा, आता शांत बसाक झाला. तो माणूस इलो असा ना, त्यामुळे शांत बसाक झाला. चला, ह्यो व्हिडिओ मी हयच संपवतोय. तर व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
खोटं खोटं त्याला सांगितलेलं आमका येत नाही वगैरे, आम्ही एकदम स्वादिष्ट.
बाबू, हा तू सांग बाबू, ह्या मोदक कसे होते? कच्चे होते की चांगले होते? सांग.
रुचा.
रुचा सांग. धमकी नाही द्यायची, धमकी नाही द्यायची.
मेहंदीची शपथ आहे.
या बघ, या शपथ बिपत घालतं, धमकी नाही. हे सांग प्रांजल, तुझा मत काय?
बस, प्रांजल तू आमच्या टीम मध्ये बाहेर करतो
खूपच चांगले होते.
मी मोदक खाऊ
मोदक खाऊक नाही, टाकून दिल्या, त्याच्यावर न समजता.
काय बोललं? नीट सांग, नीट ये.
अरे धमकी कसली? धमकी, धमकी देतास तुम्ही. माझे व्हिडिओ एक नंबर झाले. मी बाकी सगळं संपवलंय ना. या बघ, माझा पान बघ. हो, मी काही नाही म्हटलं.
मोदक आमची
बाकी सगळा एक नंबर झाला, पण मला modak do not like for you making this modak.
बाकी सगळं जेवण तू केलेलं का?
आमचा या सगळा मस्करीत असा. तो केसाक केस बांधता तकडे. तर मी मगाशी असं म्हटलेलं की याचं लगीन करताना बायोडाटामध्ये मी असं लिहितलंय की माझ्या बहिणीला गणपतीचं जेवण बनवता येतं, पण त्या चुकान म्हटलंय मी <laughs> मोदक बनवता येत नाही.